बदलापुरात दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचारातील नराधमांना लोकांच्या समोर फाशीची शिक्षा द्या. ही एकदम घाणेरडी विकृती आहे. अशा विकृत लोकांना एकदा तरी पब्लिकली फाशी द्यावी, त्याशिवाय अशा नराधमांना धडकी भरणार नाही, खासदार सुप्रिया सुळे यांचं प्रतिपादन. बदलापूर येथील शाळेत चिमुरड्या मुलीवर अत्याचाराची घटना धक्कादायक असून मंत्रालयात शिक्षण विभागाची तातडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शाळांमध्येही विशाला समित्या स्थापन करण्याचे आदेश काढण्यात येणार असल्याचं सांगितलं. एसटी आरक्षणात क्रीमी लेअर लागू करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या निषेधार्थ आरक्षण बचाव संघर्ष समितीने 21 ऑगस्टला म्हणजेच उद्या भारत बंदची घोषणा केली आहे. अनेक दलित संघटनांनीही भारताला पाठिंबा दिलाय. तर कोणताही तणाव निर्माण होऊ नये म्हणून सर्व जिल्ह्यांमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यास सांगण्यात आले आहेत. बदलापूर येथील चिमुकल्यांवरील अत्याचारातील आरोपी भेटला तर त्याला रस्त्यात ठेचा, यासाठी कायदा हातात घेतला तरी चालेल, शिवसेना नेते संजय शिरसाट यांचा बदलापूर घटनेवर बोलताना संतप्त प्रतिक्रिया. राज्यात बदलापूर अत्याचार घटनेचे पडसाद देशाच्या राजधानीतही उमटलेत. या अत्याचाराची दखल राष्ट्रीय बालहक्क आयोगाने घेतली आहे. राष्ट्रीय बालहक्क आयोग एक तपास पथक लवकरच बदलापूरला पाठवणार असल्याची माहिती समोर आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील व्यापारी संघटनेच्या वतीनं बुधवारी 21 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्हास्तरीय व्यापारी परिषदेचे आयोजन करण्यात आले. तरी Kolhapur chambers of commerce and industries आणि कोल्हापूर ग्रेन मर्चंट्स असोसिएशनच्या जिल्ह्यातील व्यापाऱ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. बदलापूरच्या शाळेत लहान लहान मुलींच्या बाबतीत जो भयानक प्रकार घडला आहे तो धक्कादायक आणि संताप आणणारा आहे. या प्रकरणात आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा होईपर्यंत या विषयात तुमचं लक्ष असू द्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांचे महाराष्ट्र सैनिकांना सूचना. तू अशा बातम्या देत आहेस जणू तुझ्यावरच बलात्कार झाला आहे, अशा भाषेत बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी बदलापूर अत्याचार घटनेचे वार्तांकन करणाऱ्या एका महिला बातमीदारावर आगपाखड केली आहे. म्हात्रे यांचा निषेध व्यक्त होत असून पत्रकारांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. जगभरात मंकीपॉक्स या साथीच्या आजाराचा धोका वाढलाय. या पार्श्वभूमीवर आता राज्यात मंकीपॉक्स या साथीच्या आजारासंदर्भात राज्य सरकारकडून तातडीच्या उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. राज्यात अद्याप तरी मंकीपॉक्स या साथीच्या आजाराचा रुग्ण आढळून आला नसला तरी देखील खबरदारी म्हणून राज्य आरोग्य विभागाकडून मंकीपॉक्स संदर्भात नियमावली जाहीर करण्यात आली आहे.